भगवान श्रीकृष्णांच्या अनेक लीलांचं वर्णन या ग्रंथामध्ये आहे. त्यापैकी एक लीला या ठिकाणी देवाची आपण ऐकूया. सुंदर अशी कथा आहे आणि या कथेतून आपल्याला हे समजेल की सद्गुरूंप्रती किती प्रेम शिष्याने ठेवलं पाहिजे. तर भगवान श्रीकृष्णांची ही ओवी आहे, अध्याय नंबर एकतीस, ओवी नंबर एकशे पंधरा. या ठिकाणी देव म्हणतात, श्रीकृष्णे येणेची देहेसी जाऊनिया यमलोकासी, निग्रहुनी यमकाळासी निमाल्या गुरुसुतासी आणिले. सुंदर अशी ओवी आहे. यामध्ये अर्थ लक्षात घ्या पहिले की भगवान श्रीकृष्ण या पार्थिव शरीरासहित यमलोकाला गेले. तिथे यम यमराजाला आदेश देऊन त्यांनी आपल्या सद्गुरूंच्या मुलाला म्हणजे गुरुपुत्राला परत आणले आणि त्याचं पार्थिव शरीर निर्माण करून सद्गुरूंच्या चरणी अर्पण केले. ही कथा अत्यंत सुंदर अशी आहे. लक्षात घ्या, भगवान श्रीकृष्ण यांचे सद्गुरू सांदीपनी ऋषी होते. लहानपणी गुरुकुल परंपरेमध्ये ते सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिकत होते. तेव्हा शिक्षण पूर्ण झाल्यावर जाताना गुरुदक्षिणा सद्गुरूंना द्यायची म्हणून गुरुदक्षिणा काय द्यावी हा प्रश्न जेव्हा विचारला तेव्हा सद्गुरूंनी सांगितलं की जीही विद्या त्यांनी त्याला दिली आहे त्याचा सदुपयोग त्यांनी करायचा, कधीही त्याचा दुरुपयोग होता कामा नये. परंतु भगवान श्रीकृष्णांनी आग्रह धरला की गुरुदक्षिणा मी अजून काय द्यावी हे सांगा. तेव्हा गुरु माता जी होती ती रडायला लागली. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना विचारलं तर मग गुरुमातेने सांगितलं की माझा तरुण मुलगा हा समुद्राच्या काठावर असताना समुद्राने त्याला घेऊन टाकलं, म्हणजे समुद्रात बुडून गेला आणि तो मरून गेला. आणि तो माझा एकुलता एक पुत्र होता, त्याचं नाव होतं पुनर्दत्त. त्या पुनर्दत्ताचा विरहाने मी खूप दुःखी आहे, पण कोणीही त्याला आणू शकेल असं मला वाटत नाही. असं जेव्हा ती आई म्हणते तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आई मी तुला वचन दिलेलं आहे की जेही तू मागशील ते मी देणार, तेव्हा मला ते वचन पूर्ण करण्याचा आशीर्वाद दे, मी नक्की तुझ्या पुत्राला परत आणेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि बलराम सदेह यम यमलोकात गेले बरं का. यमलोकामध्ये त्या पुनर्दत्ताचा जीवात्मा त्यांनी यमलोकातून परत घेतला आणि त्याच्यावर मंत्रोच्चाराने त्याचं पार्थिव शरीर परत निर्माण केलं आणि तो पुनर्दत्त परत आपल्या सद्गुरूंच्याकडे त्यांनी दिला, म्हणजेच गुरुदक्षिणा म्हणून गुरुपुत्राला त्यांनी दिलं. अशी शक्ती भगवान श्रीकृष्णांची होती, त्यांना काहीही अशक्य नव्हतं. अशा भगवान श्रीकृष्णांनी विधीच्या विधानाला सुद्धा बदललं, पण कशासाठी?
सद्गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी किंवा सद्गुरूंची गुरुदक्षिणा देण्यासाठी. आपल्याला क्वचितच असं दिसेल की एखाद्या मेलेल्या व्यक्तीला भगवान श्रीकृष्णाने जिवंत केलं, परंतु या ठिकाणी एका मेलेल्या व्यक्तीला ते सुद्धा अनेक वर्षानंतर भगवंतानी यमलोकातून जाऊन परत आणलं, ते केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या आज्ञेसाठी. म्हणून सद्गुरूंवरती किती प्रेम भगवान श्रीकृष्णांचं होतं या घटनेतून आपल्याला समजतं. म्हणून सद्गुरूंप्रती काय निष्ठा असावी हे शिकण्यासाठी आपल्याला ही ओवी कामी येते. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सांदीपनी ऋषींच्या गुरुदक्षिणेसाठी विधीच्या विधानाला बदलून गुरुपुत्राला यमलोकात जाऊन परत आणलं आणि गुरुदक्षिणा अर्पण केली. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट प्रत्येक शिष्याला आपल्या सद्गुरूंप्रती काय निष्ठा असावी हे शिकवते.